मतदारसंघामध्ये सुरेश धसांचा डंका तरी पंकजा मुंडेवर आरोप का? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील महायुतीची डोकेदुखी ठरलेला मतदारसंघ म्हणून आष्टी मतदारसंघाकडे पाहिलं जात आहे, कारण या मतदारसंघामध्ये उमेदवारीचा तिढा कायम राहिला असून ह्या मतदारसंघामध्ये महायुती विरुद्ध महायुती लढत झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. महायुती विरुद्ध महायुतीचे दोन उमेदवार जरी ह्या आष्टी मतदारसंघाच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये असले तरी खरी लढत मात्र अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे व सुरेश धस यांच्यातच झाल्याचे पाहण्यास मिळत आहे. सुरेश धस यांना विजय करण्यासाठी पंकजा मुंडे यांनी तीन जाहीर सभा घेतलेल्या आहेत, तर नितीन गडकरींनी देखील आष्टी मतदारसंघामध्ये आपली जाहीर सभा घेतलेली आहे. या जाहीर सभेमुळे आष्टी मतदारसंघाच्या मतदारांनी सुरेश धस यांना भरभरून मतं दिल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळाले असून आष्टी मतदारसंघामधून सुरेश धस हे बहात्तर हजार मतापेक्षा अधिक मतांनी च्या लीडनी विजय झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. सुरेश धस हे आष्टी मतदारसंघामधून बहात्तर हजार मतांनी विजय झाल्याच्या नंतर सुरेश धस यांनी विजय रॅली काढून आपली जाहीर सभा यावेळी घेतली. यावेळी सुरेश धसांनी पंकजा मुंडेवर आरोप देखील केलेला आहे. ताई, तुम्ही असा धोका द्यायला नको होता, अशा शब्दात त्यांच्यावर टीका देखील केलेली आहे. परंतु हे जरी सगळं झालं असलं तरीही सुरेश धसांच्या पारड्यामध्ये पडलेली मते हे नेमके कुणामुळे पडलेले आहे असा देखील प्रश्न आता आष्टी मतदारसंघातील मतदार बंधू भगिनीमधून उपस्थित केला जात आहे. पंकजा मुंडेंनी जर खरंच सुरेश धसांचं काम केलं नसतं तर सुरेश धस हे बहात्तर हजार मतापेक्षा अधिक मतांनी विजय झाले असते का, असा देखील तर्कवितर्क आता आष्टी मतदारसंघामधील मतदार बंधू भगिनी लावित आहेत. तर सुरेश धसाकडून आष्टी मतदारसंघामधील भीमराव धोंडे यांची शिट्टी चालवा असे पंकजा मुंडे यांच्या समर्थकाकडून सांगण्यात आल्याचा आरोप देखील सुरेश धस यांनी केला आहे. तर ह्याला समर्थन पंकजा मुंडे यांनी केलं असल्याचं देखील सुरेश धस यांच्याकडून सांगण्यात आल्यामुळे खरंच पंकजा मुंडे यांनी सुरेश धस यांना धोका दिला आहे का, नेमकं ह्या विषयी तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.